नमस्कार, RP किचनमध्ये आपलं स्वागत आहे. तर मी आज येळवणीची आमटी बनवणार आहे, जी पुरणपोळीसोबत खातात ती आमटी बनवणार आहे. ह्यासाठी एक कप भरून डाळ घेतलेली आहे, हरभरा डाळ. तर एक ग्लास पाणी टाकून चांगली धुवून घ्यायची स्वच्छ दोन पाण्याने. तर वरचं पाणी फेकून द्यायचे, कुकरमध्ये टाकून घ्यायची. आणि मी 2 ग्लास पाणी बाजूला गरम करायला ठेवलेलं आहे, तर ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचे. तर पावसाळ्यात डाळ शिजण्याचे प्रॉब्लेम असतात, त्यासाठी मी बिसलरीचं पाणी गरम करून टाकलेलं आहे. तर मध्यम गॅसवर 3 शिट्ट्या करून घ्यायच्यात. तर इथे मी गरम पाणी केलेलं आहे, डाळ शिजलेली आहे आता. तर मी जेवढी आमटी बनवायची तेवढं पाणी टाकणार आहे याच्यामध्ये. तर एकदम मऊ अशी डाळ शिजलेली आहे. आता याच्यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे आणि थोड्या वेळ शिजवून घ्यायचं आहे. तर वरचा फेस सर्व फेकून द्यायचा आहे काढून, कारण याच्यामुळं पित्त होत नाही फेस काढल्यामुळं. तर आता हलवून घेतलेलं आहे चमच्यानं आणि येळवणी काढून घ्यायचं आहे. तर सपक डाळ थोडीशी पडली तरी हरकत नाही, नंतर आमटी पातळ होईल तर वापरता येते. तर वाटून ठेवायची बाजूला. तर एका चाळणीमध्ये काढून घ्यायचे. येळवणीचं पाणी एका पातेल्यामध्ये काढायचे आणि डाळ बारीक करून घ्यायची. तर डाळ बारीक बारीक करून एका वाटीमध्ये काढून ठेवायची, लागल्यास वापरायची. जर नाहीच लागली तर पुरणामध्ये मिक्स करून घ्यायचे, गोड पुरणामध्ये, तर वाया जात नाही. तर मी पुरण शिजवलेल्या कुकरमध्ये ही अशा पद्धतीने पाणी टाकून कुकर घेतलेला आहे. तर हे पाणी पूर्ण ह्याच्यामध्ये आमटीमध्ये टाकून घ्यायचे. तर एक कांदा घेतलेला आहे. तर मी कांदा सवता न भाजता असे बारीक काप करून घेतलेले घेणार आहे आणि नंतरच भाजून घेणार आहे, कारण सवता कांदा भाजल्यावर कट करता येत नाही, त्यामुळे मी आधीच काप करून घेतलेले आहे. तर गॅस चालू करायचे आणि वर जाळी ठेवायची आणि जाळीवर सर्व भाजून घ्यायचे, कांदा, लसूण आणि खोबरं. तर एक लसूण गड्डी घेतलेली आहे, ती पण भाजून घ्यायची. थोडंसं खोबरं घेतलेलं आहे, ते पण भाजून घ्यायचे आणि बताईनं किंवा चमचेनं अशा पद्धतीनं हलवून घ्यायचे. दोन्ही बाजूला एकदम छान असं भाजून घ्यायचे.
तर आता इथं कांदा लसूण खोबरं भाजून झालेलं आहे, थंड होण्यासाठी बाजूला ठेवायचे. इथं कोथिंबीर घेतलेली आहे, तर काड्या काड्या बाजूला काढायच्यात आणि पानं पानं एकीकडे ठेवायचेत आणि काड्या आमटीत वाटणामध्ये टाकून बारीक करून घ्यायच्यात. तर आता इथं खोबरं बारीक करून घ्यायचं आहे बताईनं आणि लसूण मधलं काढून घ्यायचं आहे, वरचं साल काढून घ्यायचं आहे. तर अद्रक घेतलेलं आहे थोडीशी, अद्रक पण वाटताना टाकून घ्यायचे आणि खोबऱ्याचे बारीक काप करून घ्यायचे. तर मी खलबत्त्यात वाटून घेत आहे. तर यामुळं थोडंसं मोठं मोठं वाटण बी राहते आणि एकदम चवदार अशी आमटी तयार होते. तर आता वाटून झालेलं आहे, एका वाटीमध्ये काढून घ्यायचे. तर कढईमध्ये तेल टाकलेलं आहे 2 चमचे. तेल गरम झाल्यावर मोहरी टाकायची, अर्धा चमचा जिरे टाकून घ्यायचे. कढीपत्ता टाकायचा एक तिरंबी टाकलेली आहे मी कढीपत्त्याची. आणि जे वाटलेलं आहे ते कांदा लसूण खोबऱ्याचं वाटण याच्यामध्ये टाकून चांगलं तळून घ्यायचं आहे. तर आता तळत आल्यावर याच्यामध्ये घरगुती काळा मसाला टाकलेला आहे, थोडंसं लाल तिखट टाकलेलं आहे. तर छोट्या चमच्याने 1 चमचा हळद टाकलेली आहे. आता सर्व ही मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचे. कांदा लसूण मसाला टाकलेला आहे, धने जिरे पावडर टाकायचे. आता हे सर्व चमच्यानं हलवून घ्यायचे चांगलं आणि याच्यामध्ये येळवणी टाकून घ्यायचे. थोडंसं गरम पाणी टाकून मी इसळून घेतलेलं आहे पातेलं. चवीनुसार मीठ टाकायचे, वरून कोथिंबीर टाकायची. 5 ते 10 मिनटं आमटी चांगली उकळू द्यायची झाकण ठेवून. झाकण नाही ठेवलं तरी चालतंय. पावसाळा आहे, माशा असल्यामुळे मी झाकण ठेवून उकळून घेणार आहे. तर इथं थोडंसं पुरण टाकलेलं आहे मी सपक, ते सपक डाळ वाटलेली. तर आता एकदम छान अशी आमटी तयार झालेली आहे. की असं एकदम छान अशी आमटी तयार झालेली आहे. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.